सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया अजित पवारांच्या भेटीला गेलेल्या आहेत, पाहूयात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीसाठी अंजला अंजली दमानिया या अजित पवार यांची भेट घेण्यासाठी गेल्याची माहिती आणि त्यांच्या गाड्यांचा हा ताफा पाहायला मिळतोय. अजित पवार यांच्या भेटीमध्ये नेमकं काय होतं, काय चर्चा होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. नुकत्याच सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया या अजित पवारांच्या भेटीसाठी गेलेल्या आहेत. आपण पाहिलं की बीड प्रकरणामध्ये तपास सुरू आहे, मात्र अजूनही काही ठोस पुरावा हाती लागत नाहीये. त्यासाठी अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्ता आहेत आणि बऱ्याच सक्रिय आहेत. न्याय मिळावा कुटुंबियांना त्यासाठी बरेच प्रयत्न करतायत आणि त्यासाठीच आज ही भेट असावी. नुकताच सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया या अजित पवारांना भेटण्यासाठी आलेल्या आहेत. या भेटीमध्ये नेमकं काय घडतं, कशासाठी ही भेट आहे, थोड्याच वेळात भेट झाल्यानंतर कळेल. कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होते त्याचे सगळे अपडेट्स pudhari Newsवर आम्ही देत राहू. नुकतीच ही दृश्य पाहतोय, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटण्यासाठी आलेल्या आहेत. अंजली दमानिया या अजित पवार यांच्याशी काय चर्चा करतात आणि अजित पवार त्यांना काय आश्वासन देतात ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल.